कारण आता हे असे उत्पन्न 2 वर्षापासून उत्पन्नच नाही. मागच्या वर्षी मे मध्ये मुलीचं लग्न केलं, तेच कर्जबाजारी झालेलो आहे. 4-2 लाख रुपये कर्ज झाले लोकांचं, तेच बोकांडी. यंदा उत्पन्नाचं म्हणजे एकदम झिरो आहे.
2 वर्षांपासून ना उत्पन्न ना पर्यायी मार्ग. पाणी टंचाईमुळे मोसंबी बागेवरही जेसीबी फिरवला. ही परिस्थिती आहे जालन्यातील अंबड तालुक्यातील शेतकऱ्याची. 15 वर्षांपासून सांभाळलेली मोसंबीची बाग 400 झाडं अगदी मुलांप्रमाणे वाढवली, पण पाणी टंचाईनं गेल्या 2 वर्षांपासून उत्पन्नच थांबलं आणि त्यामुळे या मोसंबी बागेवर जेसीबी फिरवण्याची वेळ शेतकऱ्यावर आली आहे. वाळलेली झाडं, करपून गेलेली मोसंबीची फळं यामुळे या शेतकऱ्याची चिंता वाढायची. अखेर जड अंतःकरणानं निर्णय घेत बडे कुटुंबियांनी जेसीबीच्या सहाय्यानं 400 झाडं कापून टाकली.
इथं माझी मोसंबी होती, काही ऊस होता. तर मोसंबी म्हणजे असं पाणीच नाही गलाटीला, 2 वर्ष झाली गलाटीला शितोडा नाही आला. पाणी नाही आल्यामुळं काय झालं, हे सगळं लगे विहिरीला पाणी नाही, कशालाच पाणी नाही, चटलं की वाळून गेलं सारंच. त्याच्यामुळं मला मोसंबी काढावं लागली. ही 200 माझ्या नावावर होती, मुलाची 200 होती, ती पण काढावं लागली. ऊस होता 3 एकर, त्याचं उत्पन्न असं झालं की बस 10-12 टन सुद्धा झाला नाही 3 एकरमध्ये.
आणि पारंपरिक पिकाचं?
ते पारंपरिक एकरी मग 50 टन काढायचो ना. कापूस 2 बॅग पेरला तर फक्त 4 क्विंटल कापूस झाला.
गहू?
गहू तर झालाच नाही, काहीच नाही, पाणीच नाही ना, पेरायचंच कसा मग. पाणी नसल्यामुळं आणि कोणतंच घेता नाही आलं. रेशीम उद्योग केला नवीनच यंदा, तो बी लावलाय तर काय ते बी वाळून चाललंय आता असंच पाण्यामुळं.
जालना जिल्ह्याच्या अंबड तालुक्यातील बारसवाडा इथलं गल्हाटी धरण हे कोरडं पडल्यानं परिसरातील विहिरींनी तळ गाठलाय, तर बोर देखील आटली आहेत. या गल्हाटी धरणाला गेल्या वर्षापासून पाणीच नसल्यानं मोठ्या मुश्किलीनं दम धरून असलेल्या मोसंबीच्या बागा आता वाळून गेल्यात. इथले शेतकरी अर्जुन बडे यांचं गेट नंबर 29 इथलं 1 एकर क्षेत्रातील 200 मोसंबीची झाडं आहेत, तर गट नंबर 34 मधील 1 एकर क्षेत्रात 200 झाडं आहेत. पाण्याची उपलब्धता झाली नाही तर शिल्लक राहिलेली झाडं देखील काढून टाकण्याशिवाय या शेतकऱ्याकडे दुसरा पर्यायच नाही.
ज्यावेळेस झाडं लावली त्यावेळेस खूप इच्छा होत्या आणि ज्यावेळेस झाडं काढायची त्यावेळेस डोळ्यातून पाणी आले सर.
किती झाडं होते?
ज्या 200, माझी 200 आणि वडिलाची 200, अशी 400 झाडं, 400 झाडं होती. ज्यावेळेस 400 झाडं काढली त्यावेळेस दिवसभर बी जेवण नाही केलं. खूप वाईट परिस्थिती.
15 वर्ष जपलेली, फुलवलेली, वाढवलेली बाग तोडताना सगळ्या भावना आधी माराव्या लागतात आणि त्यामुळंच बाग तोडल्यानंतर काही दिवस अन्न गोड लागलं नाही अशी प्रतिक्रिया या शेतकऱ्यानं दिली आहे. जनावरांना देखील पिण्यासाठी पाणी राहिलं नसल्यानं पशुधन कसं वाचवायचं हा प्रश्न शेतकरी वर्गापुढे ठाकलाय. त्यामुळं शेती तर गेली, पशुधन कसं वाचवायचं याचाच विचार इथले शेतकरी करतायत. अनंत साळीसह ब्युरो रिपोर्ट, Lokmat.com.